नाशिक शहरातील श्रमिकनगर गंजमाळ सर्वे नंबर 217, एकूण क्षेत्र 3974.45 चौरस मीटर, TP स्कीमप्रमाणे महाराष्ट्र शासनानं स्लम घोषित करण्याच्या रहिवाशांना भाडे व सर्व चार्जेस आकारणी केली जाते. त्यानुसार जवळपास 1982 पासून ते करपात्र रहिवासी आहेत. सदर झोपडपट्टी रहिवाशांना वारंवार प्रशासनाकडून नोटीस काढून दिला जात आहे. सदर रहिवाशांना त्याच ठिकाणी आवास योजनेच्या अंतर्गत घरकुले महानगरपालिकेने उपलब्ध करून द्यावीत व त्यांचा राहण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवावा. नाशिक शहरातील मध्यवस्तीत गरिबांना शिक्षण देऊन सज्ञान करणे व शिक्षणाची जबाबदारी शासनाची आहे, परंतु या दाट असलेल्या गरीब वस्तीत भालेकर हायस्कूल व मैदान व विद्यानिकेतन 1 या महापालिकेच्या शाळा बंद करण्यात आलेल्या आहेत. त्या ताबडतोबीने सुरू व्हाव्यात व गरिबांना मोफत शिक्षणाची सोय व्हावी. 24 तास पाण्याच्या नावाखाली स्मार्ट सिटीने केलेलं काम हे अतिशय बेजबाबदार पद्धतीनं केलं असून त्याचा परिणाम सर्व शहरांमध्ये पूर्वी असणारा पाणीपुरवठा अतिशय अनियमित झालाय. अर्धा ताससुद्धा पाणी, शुद्ध पाणी शहरात येत नाही. किंबहुना अनेक ठिकाणी घाणीचं साम्राज्य नागरिकांना उपलब्ध होत आहे. आउटसोर्सिंगच्या नावाखाली शहरामधील सर्वच कामांचे खाजगीकरण होत असून ठेकेदारीपासून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार पोहोचला जात आहे. त्यामुळे या सर्वच प्रकरणांची चौकशी करण्यात यावी व महानगरपालिका ठेकेदार मुक्त करण्यात यावेत. याप्रसंगी नाशिक वाचवा या आंदोलनाचे कृती समितीचे अध्यक्ष माजी सभागृह नेते राजेंद्र बागुल यांनी आयोजित केलेल्या निदर्शनास माजी खासदार शोभाताई बच्छाव, माजी शरद आहेर, आकाश छाजेड, राजेंद्र ज्ञानेश्वर काळे, जयेश पोखळे, उद्धव पवार, जुली डिसुजा, सीमाताई बागुल, प्रीती बागुल, सुरेश कबाडे, आशिष बागुल, बापू सातपुते, जितेंद्र बागुल, वसंत मनियार, अब्दुल्ला खान, इम्रान शेख, शहाबाज शेख, शबनम शेख, शबाना शेख, नंदा पवार, इरफान मिस्त्री, प्रसाद बागुल, विद्येश लाड, रुपेश धनगर, प्रशांत लाड, तरुण खत्री, सोनू खत्री व असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संपादक विलास डी भालेराव, भगूर.